हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बघू शकताय आता अकरा वाजलेत आणि इथं लेकरं खेळत बसलेत आणि तिचा फ्रेंडसुद्धा आलेला आहे तिच्यासोबत खेळायला. आणि संडे म्हटलं ना असंच घरात पसारा असतो आणि हा पसारा आणि माझं काम दोन्ही एकाच दिवशी येतं, तरीसुद्धा मी करत असते. ह्यांना काय पसारा ते करायचं ते करून देते आणि नंतर मग सर्व खेळून त्यांचं ते दमले ना मग नंतर आवरत असते. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ते दोघं खेळत बसलेत आणि आता मी का बेडरूमचं दार लावून घेतलं, कारण काय होते आता मी इथं पसारा जरा बेडरूममधला वगैरे आवरणार आहे, म्हणजेच की साफसफाई, कारण माझा दिवस रविवारचा हा साफसफाईचा असा ठरलेलाच आहे. मला वाटते त्या दिवशी मी काय ना काय काम काढतच असते आणि ते काम काढल्याशिवाय माझा रविवारचा दिवस असल्यासारखं वाटत वाटतसुद्धा नाही आणि जातसुद्धा नाही त्यासाठी. आणि आता म्हटलं हा पसारा काढताना जर अन्वीने पाहिलं तर मम्मी मला हे पाहिजे, मम्मी मला हे बघू दे, मम्मी मला ते बघू दे आणि हे किती छान आहे ते किती छान आहे असं चालू राहतं. त्यामुळे मध्ये मध्ये करेल म्हणून मी दरवाजा लावून घेतला आधी आणि ते दोघं तिकडे खेळत खेळणे त्यांना खूप सारे दिले, ते खेळत बसले ते दोघंजण. त्यामुळे मग म्हटलं चला आता इथलं सुद्धा आवरावं. आणि रविवारचं काय ना काय थोडं फार तरी मी साफसफाई करत असते, कारण एकदम करण्यापेक्षा थोडं थोडं केलेलं बरं असं मला वाटतं. किचनमधली तर साफसफाई मी मागच्या आठवड्यातच केली, पण बेडरूममध्ये बरेच दिवस झालं, दोन तीन आठवडे गेले काय मी बघितलंच नव्हतं. आणि इथं बेडच्या आतमध्ये जे स्टोरेजसाठी केलेलं आहे ना ते सुद्धा जरा म्हटलं इकडं तिकडं बघावं, कारण काय होतं आपण नाही लक्ष दिलं ना कोकरज वगैरे होते झुरळ हे, आणि मग नंतर जास्त झाली की ते जात पण नाहीत एवढे होतात, पण नव्हतं काय सर्व व्यवस्थित असं तरीसुद्धा इकडं तिकडं बघितलं, जरी एखादं काय वाटलं तर म्हटलं औषध वगैरे टाका येईल, पण नव्हतंच झुरळ वगैरे. आणि आठवड्यातून पंधरा वीस दिवसातून हे मी चेक करतच असते, कारण काय होतं हे सारखं बंद राहतं आणि झुरळ वगैरे अशा ठिकाणी लपलेले असतात त्यासाठी. आणि दोन तीन दोन ब्लँकेट होते त्यालासुद्धा वरतीच असं ठेवलेलं, तर म्हटलं धूळ वगैरे बसल त्यासाठी एक बॅग रिकामी होती त्या बॅगमध्ये भरून ठेवलं, जेणेकरून धूळ वगैरे बसणार नाही, कारण एक्स्ट्राचे असावेच, कोण आलं गेलं तर लागतेत. आणि गोदडीसुद्धा दोन आहेत, एक ह्याच्यावर टाकत असते मी बेडवर आणि एक रोज झोपण्यासाठी, कारण बेडवर अजून काही गादी आणली नाही, एकदा गादी टाकली ना मग नाही ब हे जे गोदडीची वगैरे गरज. पण सध्या तर आम्ही हॉलमध्ये झोपतो, आता हॉलमध्ये झोपायची सवय लागली, बेडरूम बेडरूममध्ये झोपलं ना असं खूप कोंडाटल्यावानी होतं. आणि कसं बेडरूमधलं छोटंच आहे आणि खिडकी वगैरे नाही, तरीसुद्धा हे आपलं कधी आलं कोण आलं गेलं तर हे बरं पडतं. आणि स्टोरेजसुद्धा खूप सारं बसलेलं आहे ह्या बेडच्या आतमध्ये, तुम्ही बघितलंच असेल. खूप सारं जे न लागणाऱ्या वस्तू किंवा काही एक्स्ट्राच्या वस्तू आपल्या घरात असते त्या मी ह्याच्यामध्ये ठेवत असते. तर तुम्ही बघू शकता एक जाळीसुद्धा ठेवली मी भांड्याची, कारण मध्येच एक मी छोटी जाळी घेतली जेणेकरून किचन वगैरे किचनवरती व्य व्यवस्थित अशी बसेल. आणि ही मोठी जाळी खूप सारी जागा त्याला लागत होती, त्यासाठी मग ही मोठी जाळी की बेडच्या ह्याच्यामध्ये ठेवून दिली, कारण दुसरीकडे जागाच नाही. आणि मोठीसुद्धा लागते कधी कधी, आपण Deep cleaning काढली किंवा सर्व भांडी घासायला काढली तर तीसुद्धा जाळी आपल्याला उपयोगी पडते, त्यासाठी तशीच ठेवली. तर चला आता हे व्यवस्थित असं बघितलं काय आहे नाही, व्यवस्थित असं ठेवलं जे विस्कटलेलं इकडं तिकडं पडलेलं. आणि चला आता पटकशीने आता बाकीचं सुद्धा आवरून घेते. तर बऱ्याच ताईंची कमेंट येते की ताई तू एडिटिंग कशी करते, प्लीज सांग, एक व्हिडिओ बनव. तर मी एडिटिंगचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, जर ताईंनी त्या बघितलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा कळेल. कारण तसे व्हिडिओ बनवायला सारखं सारखं आणि काय तेच. आणि ह्याच्या अगोदर पण मी बनवलेला आहे, मला वाटते एक दीड महिन्यापूर्वीच तो व्हिडिओ मी बनवून टाकलेला आपल्या चॅनलवरती. आणि जरी तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करायचं, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थित माझ्यापेक्षा छान अशी समजून सांगतात, कारण जे त्यांचे चॅनल तेच असतात आणि त्यांना सर्व माहिती माहि माहीत असते. त्यासाठी मग तरीसुद्धा मी आता थोडक्यात सांगते. तर मी मी एडिटिंग इन शॉर्टमध्ये करत असते. आणि जे स्टार्टिंगला मी थोडंसं हे करून टाकलेलं आहे इंट्रो, ते मी इंट्रो मेकरवरून एक ॲप असते त्यावरून मी ते बनवलेलं आहे. आपल्या चॅनलचं नाव काय अजून खाली वगैरे काय लिहायचं असेल तर तुम्ही त्या तुमच्या मनाने काही लिहू शकता. तर इंट्रोमध्ये ते इंट्रो ॲपमध्ये ते आपण बनवू शकतो. आणि बाकीचं तर काय इन शॉर्टमध्येच मी हे केलेलं आहे एडिटिंग. आणि मेन म्हणजे थंबनेल, तर मी थंबनेल अगोदर पिक्सेल ॲपवरून बनवत होते, पण आता आयफोन वापरते त्यामुळे आयफोनमध्ये ती ॲपच नाही. मग मला खूप अवघड जायचं बरं का, कारण एकदा सवय लागलेली त्या पिक्सेल ॲपची, कारण ती मला सोपं वाटत होतं. परत मग आयफोनमध्ये ते ॲप येतच नव्हती, म्हणजे न चालतच नाही ती ॲप. मग फोंटोमध्ये मी पण यूट्यूबवरती सर्च केलं की आयफोनवरती आयफोनमध्ये कोणती ॲप थंबनेलसाठी वापरतात काय हे, मग बऱ्याचशा ॲप आल्या. फोंटो मग मी त्यातून डाउनलोड केली आणि आता सध्या मी त्याच्यावरूनच थंबनेल बनवते, छान येतात. आणि पिक्सेल ॲपवरूनसुद्धा खूप छान येते थंबनेल. तर चला हे थोडक्यात मी सांगितलेलं आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. तर इथं थोडं दाराच्या मागे थोडेसे हुक अडकवले, जेणेकरून आपल्याला काही कपडे वगैरे अडकवता येतील. एक प्रस आहे आणि कॅलेंडर वगैरे अडकवत असते. तर तिथंसुद्धा बरेच दिवस झालं मी पाहिलंच नव्हतं, कारण अशा ठिकाणी जाळ्या वगैरे होत्यात आणि जास्त जाळ्या झाले की मग आपल्याला घरातसुद्धा चांगलं नसतं तरीसुद्धा मी अधूनमधून बघत असते. तरी आता इथलंसुद्धा एकदम व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि आता आरसा एकदा पुसून घेते, कारण अन्वीसारखे हात लावत असते आरशाला. तोंड हातपाय तोंड धुवून आलं की आरशावरून असा हात फिरवायचा, मग ते आरसा खराब होतो. लहान मुलं असले ना काही जा का कोणतीही गोष्ट नीट राहत नाही. आपण किती वेळा आपण आवरा, पण आपण आवरत राहायचं, कारण जास्तच पसारा झाला तर आपल्यालाच लोड जास्त येतो आणि आपलं घरसुद्धा चांगलं असं म्हणजे फ्रेश वाटत नाही. त्यामुळे वरवर असं आवरत राहायचं. आणि कालच्या व्हिडिओखाली एका ताईची कमेंट आली की ताई तुझ्याकडून खूप सारं शिकायला भेटतं, तू आमच्यापेक्षा छोटी आहे आठ वर्षांनी, तरीसुद्धा आम्हाला तुझ्या तुझ्याकडून खूप सारं शिकायला भेटतं. तर हो ताईनो, माझ्याकडून तुम्हाला काही शिकायला भेटत असेल आणि तुमच्याकडून पण मला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतात. जिथं चुकतं तिथं मला तुम्ही सांगतात तू असं कर तसं कर, आणि खरंच मला हे खूप भारी वाटतं. आणि त्या दिवशी मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली की माझं गुगल ॲडसेन्स आलं म्हणून, आणि खूप सा ताईंनी मला खूप छान छान अशा शुभेच्छा दिल्या, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे. त्याबद्दल तुमचे खूप सारे आभार आणि thank you so much. तुमचा असाच सपोर्ट मला माझ्यासोबत कायम राहू द्या आणि अशा छान छान कमेंट करत जा आणि मलासुद्धा त्यातून काहीतरी शिकायला भेटेल. तर चला आता हे सुद्धा पुसून घेतलं एकदा टिश्यू पेपरने. आणि आत काही एवढं खराब झालं नाही, कारण आत कसं बंदच असतं आणि एवढे काही बेडरूममध्ये काही खिडकी वगैरे नाही, त्यामुळे धूळ येण्याची प्रश्नच येत नाही. त्यामुळे आतलं काही एवढं पुसलं नाही, फक्त बाहेरचाच आरसा वगैरे पुसून घेतला. आणि बरेच दिवस झालं कपाटाच्या मागेसुद्धा बघितलं नव्हतं, कारण काय होतं झाडू वगैरे मारताना एवढा तेवढा कचरा आतमध्ये जातो किंवा अजून धूळ वगैरे बाथरूमच्या दरवाजा उघडा असला की तिथून धूळ वगैरे येतो, तरीसुद्धा मी तो लावूनच घेते सारखा, उघडा नाही ठेवत. तर तिथून मग ते सुद्धा म्हटलं झाडावं. आणि हे एक स्टँड आहे कपडे वाळू घालण्याचं, ते सुद्धा मी इथंच ठेवते, कारण पावसाळ्यामध्ये त्याची खूप गरज लागते आणि इकडे तिकडे ठेवायला दुसरीकडे जागाच नाही. तर क कपाटाच्या मागे छान अशी जागा त्याला भेटलेली आहे, मग मी तिथंच ठेवत असते. तर चला ही बघा भांडी अन्वीची खूप सारी आहेत, खेळणी वगैरे किती आवरलं तरी लगेच थोड्या वेळाने इकडं तिकडं खेळणी पडत असतात, तरीसुद्धा आपलं काम तेच आहे आवरायचं, ते आवरत बसावं लागतं. तर चला आता इथलं सुद्धा झालेलं आहे पूर्ण. आता घर झाडून घेते आणि आता हॉलमधलं थोडंसं आवरायचं आहे. आज बेडरूममधलं पूर्ण क्लिनिंग केली, जे काही पुसायचं होतं जे झाडून वगैरे आधी जाळ्या वगैरे काढून घेतले आणि नंतर हे बाकीचं करत होते. तर आता बेडरूममधलं झाडून घेते आणि हॉलमधलं सर्व आवरल्यानंतर एकदा सर्व फरशी पुसून घेते. तर अन्वीला अजून आंघोळ वगैरे घालायची. तर बघा लगेच दार उघडले की आली आणि घेऊन गेली काय भेटल ते. आणि आता हॉलमध्ये तुम्हाला दाखवते किती सारा पसारा केलाय त्या दोघांनी. तर आता त्या दोघांनाच आवरायला लावते आणि माझं बाकीचं सर्व आवरून घेते. आणि मी आवरते बरं का, तिला गोड बोललं ना अन्वी हे आवर ते आवर, तू केलंय ना तू पसारा आवर, तर ती करत असते. पण कधी कधी मग तिच्या मूडवर आहे, मग म्हणते मम्मी तू आवर ना, आणि खूप गोड बोलते ती, मला आवरावंच लागतं. <laughs> तर चला आता हे इथलं तर झालेलं आहे, आता हॉलमधलं थोडंसं आवरते आणि अन्वीलासुद्धा पोलिओ पा पिण्यासाठी न्यायचं आहे, कारण आज पोलिओ आहे. मलासुद्धा माहीत नव्हतं, शेजारच्या काकूने सांगितलं की पोलिओ आहे म्हणून. तर आता हे सर्व आवरल्यानंतर तिला आंघोळसुद्धा घालायची आणि तिला घेऊन जाते, नाहीतर परत बंद होईल आणि मग आजचा दिवस परत काही नसतो पोलिओ वगैरे पाच वर्षाच्या आत मुलांना. तर अन्वी आता चार वर्षाची आहे. तर चला आता हे दार लावून घेते, जेणेकरून हे कु हॉलमधले धूळ तिकडे जाणार नाही. तर आता काय झालं, मी एकदा तुम्ही बघितलंच असेल एक प्लांट आणलेलं, म्हणजे आता ते कसं होतं चांगलं होतं, मला वाटते नवीन पानंसुद्धा त्याला फुटलेली, पण मला असं वाटते त्याला नजर लागली. <laughs> सगळ्या ताईंना आवडलेलं छान आहे आणि मलासुद्धा खूप भारी वाटत होतं आणि छान फुलं येत होती छोटी छोटी, पण त्याला काय झालं ते जळूनच गेलं. मग आता ती म्हटलं एक कुंडी शिल्लक आहे, तर त्यामध्ये हे मनी प्लांट लावलेलं ना मी जारमध्ये पाण्यामध्ये, ते त्याच्यामध्ये लाव आणि पाण्यामध्ये अजून दुसरं म्हणजे मनी प्लांट लाव, जेणेकरून छान वाटेल आणि ही कुंडीसुद्धा रिकामी होईल, सॉरी रिकामी राहत होती म्हणून मी ते मनी प्लांट लावलं. तर हे करून घेते. आणि आता घरात तुम्ही बघू शकताय एका पोत्यात सर्व जी कचरा निघालेला आहे तो भरणार. आपण किती नाही म्हटलं ना कचरा घरात, पण खूप सारा कचरा निघतो. काही कागद किंवा खेळणी तुटकी फुटकी काही असतात आणि असे तुटकी फुटकी वस्तू घरात ठेवायला नको, त्यापेक्षा आठवड्यातून पंधरा दिवसातून चेक करायचं आणि जे काही कचरा निघेल ते बाहेर टाकायचं. तर हे एक तांदळाचं पोतं होत आहे, दोन दोन गावाकडे नेली आणि दोन हिथं आहेत. तर तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच. तर आता हे ठेवण्यासाठी मला एक जागा शोधायची आणि ह्याच्यामध्ये इंजेक्शनसुद्धा टाकायचे, जेणेकरून किडे वगैरे लागणार नाहीत त्यासाठी. तर आता काही इंजेक्शन नाही मी आणलं, बघूया आता नंतर गेलं मेडिकलमध्ये भेटतं ते इंजेक्शन टाकून ठेवलं म्हणजे टेन्शन नाही. नाहीतर एकदा किडे झाले ना बापरे सगळ्या घरात होतेत आणि आपण किती काढले तर ते एकदा झाले की निघत नाहीत. तर आता ती पोतं फाटलेलं म्हणजे त्यातून तांदूळ वगैरे सांडत होते म्हणून आता ह्या दुसऱ्या पोत्यामध्ये भरला आणि आता हे बेडरूममध्ये ठेवते, म्हणजेच की हॉल हॉल असा रिकामा होईल आणि झाडून वगैरे काढताना कसं कचरा वगैरे त्याच्याखाली जातो आणि हॉलमध्ये जास्त करून कचरा खूप होतो बेडरूमपेक्षा, कारण बेडरूममध्ये कोणच जात नाही. मला तर वाटते फक्त आवरण्यासाठी वगैरे बेडरूममध्ये असतो, नाही तर बेडरूममध्ये कोणच जात नाही. आणि सुद्धा हॉलमध्ये दिवसभर खेळत असते आणि आम्ही सुद्धा हॉलमध्येच असो दिवसभरसुद्धा एडिटिंग वगैरे काय करायचं म्हटलं तर हॉलमध्येच, फक्त बेडरूममध्ये कसं सामान वगैरे ठेवण्यासाठी जाणं येणं तेवढंच होतं. तर ते पोतेसुद्धा मी बेडरूममध्ये ठेवले तांदळाचे आणि एवढा कचरा निघालेला आहे पोत्यामध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि सगळे ह्याच्यात कागद आणि काही अन्वीची खेळणी आहे तुटकी फुटकी ते ह्याच्यामध्ये भरले. आज काही कचऱ्याची गाडी येत नाही संडेमुळे, तर उद्या मी हा कचरा गाडीमध्ये खाली ठेवायचा, ते गाडीमध्ये टाकते वॉचमॅन काका.
तर आता हे सर्व एका साईडला ठेवले आणि हे मनी प्लांटसुद्धा ठेवले. बघू आता मोठं होईल, आता मातीमध्ये लावले म्हटल्या पटपट. तर हे बघा एका साईडला इथं पोती ठेवलेत, त्यामध्ये आता दोन लगेच एक दोन दिवसात इंजेक्शन आणून टाकते, नाहीतर मग किडे होतील. तर अशा पद्धतीने आवरलेलं आहे. आणि आता फरशी पुसून घेते, अन्वीलासुद्धा आंघोळ घालते आणि पहिल्यांदा तिला पोलिओ पाजून आणते आणि बाकीचं आल्यानंतर जेवण वगैरे करतो. तर एक तास असाच गेला, आता बारा वाजून गेले. तर आता पटकशिनी तिला आंघोळ घालते. तर असा असतो माझं संडेचं रुटीन, काही ना काही मी काढत असते काम आणि अन्वीसुद्धा निवांत असे खेळते, त्यामुळे तिला उशीरच होतो आंघोळीला. तर हे बघा मनी प्लांट अशा पद्धतीने लावलेला आहे, छान वाटते हा कुंडीमध्ये. आणि आता चला पटपट आवरते, खूप दमल्यासारखं होतं कारण थोडीफार साफसफाई केली क दमल्यासारखं होतं, पण घर साफ दिसलं की अजून छान असा फ्रेश आपल्याला वाटतं आणि मनसुद्धा प्रसन्न राहतं. तर चला I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.